बघा, दहा वर्षापूर्वी वडीलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होतं. दहा वर्षानंतर वडीलांचं वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, तर वडील व मुलाच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती असा वयवारी घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, तुमच्या हितासाठी मी प्रत्येकच व्हिडिओमध्ये याच्यासाठी सांगतो की तुम्हाला असं वाटते की वाघसरांना आपण एकटे प्रश्न विचारत आहोत. मला लेकरांनो म्हणजे मोठेपणा, अतिशयोक्ती, अभिमान माझं बोलणं ठरू नये. बरेच लेकरं महाराष्ट्रभरातून, महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातून प्रश्न विचारतात. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की बा प्रत्येक प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. मी गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं करिता राबतो, कष्टतो. दुरितांचे तिमिर जावे, विश्व स्वधर्म सूर्य पाहो या माऊलीच्या उक्तीप्रमाणे. आणि दुसरी एक आणखी रहस्याची गोष्ट सांगायची झाली तर तुम्ही सुद्धा स्वतः कुठलाही प्रश्न गुगल लेन्स कॅमेऱ्याच्या साह्यानं सर्च करू शकता. गुगल तुम्हाला एक्सप्लेन देते. एखाद्या वेळेस एक्सप्लेन नाही समजलं, सर हा प्रश्न समजेल अशा भाषेत सांगा. बरेच प्रश्न विचारतात, तुम्ही सुद्धा विचारा. परंतु तुम्ही सुद्धा कुठलाही प्रश्न आणि त्याचं एक्सप्लेन गुगल गुगल लेन्स कॅमेऱ्याच्या साह्यानं तात्काळ इन्स्टंटली पाहू शकता. असं काही नाही की वाघ सरच हुशार आहेत म्हणून. लक्ष द्या. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? वयवारी या घटकावर आधारित हा प्रश्न. एक्सप्लेन नाही कळाला एखाद्या वेळेस अवश्य विचारा. गुणोत्तर हा शब्द इथं मांडा लेकरांनो, इथं मांडा वडील, इथं मांडा मुलगा. आता याच्यामध्ये आपल्याला माहिती सन्निहित करायची. काय करायची माहिती सन्निहित? दहा वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट. मग इथं गुणोत्तर या रकान्यामध्ये दहा वर्षापूर्वी हा शब्द प्रयोग, वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट, म्हणजे दहा वर्षापूर्वी मुलाचं जर वय एक्स असेल तर वडिलांचं तीन एक्स. याचा अर्थ असा एक्स ची तिप्पट तीन एक्स. हे जे त्यांच्या वयाचं गुणोत्तर बनलं, अनुक्रमे वडील तीन एक्स, मुलगा एक्स, हे दहा वर्षापूर्वीचं. आजच्या त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी जर विचारला तर त्याचं उत्तर काय सापडणार?
इथं अधिक दहा घ्यावे लागतील, इथं सुद्धा अधिक दहा घ्यावे लागतील. हे अधिक दहा का घ्यायचे सर? ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची आहे. आज त्यांच्या वयाची गुणोत्तर किती या गोष्टीला दहा वर्ष झाले, म्हणून अधिक दहा दोघांच्याही गुणोत्तरात. हे झाले आजची वयाची त्यांच्या गुणोत्तर. आम्हाला गणितानं दिलेली माहिती अशी की दहा वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, होऊ द्या, मात्र कधी? दहा वर्षानंतर. आता असा प्रश्न इथं असा निर्माण करा मनाशी की दहा वर्षानंतरच त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय बाबा? मग इथं रकान्यामध्ये शब्द मांडावा लागेल दहा वर्षानंतर. हे दहा वर्षानंतर काय तर गुणोत्तर, त्यांच्या वयाचं दहा वर्षानंतरच वयाचं गुणोत्तर काय बाबा? म्हणून परत या गुणोत्तरात आणखी दहा वाढवा, म्हणजे पहिले दहा आहेत आणखीन दहा वाढवायचे, म्हणजे दहा दहा वीस, इथं सुद्धा एक्स अधिक वीस होतील. आता दहा वर्षानंतर काय झालं, झालेला बदल आम्हाला टिक टिपायचा. तीन एक्स आणि अधिक वीस हे दहा वर्षानंतरच वडिलांचं वय आहे. इथं बराबर चिन्ह एक्स अधिक वीस दहा वर्षानंतरच हे त्यांच्या मुलाचं वय आहे. दहा वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या कसं झालं? या मुलाच्या वयाच्या दुप्पट झालं, म्हणून कंसाबाहेर दोन घ्या. कार्यक्रम खलास. आता कंसातून काढा तीन एक्स अधिक वीस बराबर हे दोन आतील पदाला गुणीला दोन गुणीला एक्स दोन एक्स दोन गुणीला वीस चाळीस. लेकरांनो तीन एक्स कडे येताना दोन एक्स वजा स्वरूपात, चाळीस कड वीस जाताना वजा स्वरूपात, ही वजाबाकी एक्स आणि हे वजाबाकी वीस. एक्स म्हणजे वीस वर्ष. आम्हाला वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर विचारले, विचारू द्या. आता आम्ही चाललो उत्तराकडे. इथं मांडा वडील आणि इथं मांडा मुलगा. आता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीन एक्स अधिक दहा वडिलांचं आणि एक्स अधिक दहा मुलांचं, हे त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आहे. याच्यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत, एक्सची किंमत वीस म्हणजे तीन गुणीला वीस अधिक दहा, वीस तरी साठ अधिक दहा म्हणजे सत्तर वर्षाचे आज वडील आहेत. आणि एक्स अधिक दहा म्हणजे एक्सची किंमत वीस, वीस अधिक दहा तीस वर्षाचा हा मुलगा आहे. त्यांच्या वयाची गुणोत्तर काय? इथं सत्तर आणि तीसचा विचार करा, हे शून्य हे शून्य कटते, म्हणजे सातास तीन हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे वडील व मुलगा किंवा वडील व मुलाच्या आजच्या वयाचं गुणोत्तर काय सर? तर सातास तीन. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल खरंच लेकरांनो, तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिनधास्त विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला अनेक दर्जेदार असे अनलिमिटेड संभाव्य प्रश्न नित्य अभ्यासता येतील. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.